Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर तालुक्यातील चांगदेव येथील ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभार सुरू असून वॉर्ड क्रमांक तीन मधील नागरिकांना सांडपाणी साचल्यामुळे होणाऱ्या दुर्गंधीचा त्रास सहन करावा लागत आहे. नागरिकांनी ग्रामपंचायतीला लेखी तक्रार देऊन सुद्धा त्यांच्याकडे बीडीओ, विस्तार अधिकारी यांना पण तक्रार दिलेली होती, तरीही विस्तार अधिकारी व ग्रामसेवक यांनी कोणतीही दखल घेतलेली नाही. चांगदेव ग्रामपंचायत वॉर्ड क्रमांक तीन व वॉर्ड क्रमांक चार मधून सांडपाणी वॉर्ड क्रमांक तीन मध्ये येत आहे. तरीही ग्रामपंचायतीने आश्वासन दिले होते की आम्ही पूर्ण गटारीचे बांधकाम करून सांडपाण्याची विल्हेवाट लावून देऊ, तरीसुद्धा सरपंच व ग्रामसेवक यांना गटारीची विचारपूस केली असता सरपंच व ग्रामसेवक यांनी सांगितले की गटार मंजूर झालेली आहे, गटारीचे तीन चार महिन्यात बांधकाम पूर्ण करून देऊ असे आश्वासन ग्रामपंचायत सरपंच व ग्रामसेवक यांनी दिले, तरी आश्वासन पूर्ण केलेलं नाही असे नागरिकांचं म्हणणं आहे. परंतु आता पावसाळा चालू झाल्यामुळे तिथे वॉर्ड व क्रमांक चार, वॉर्ड क्रमांक तीन येथील सांडपाणी येऊन साचत आहे आणि त्या साचलेल्या पाण्याचा दुर्गंध, तिथे झाडे झुडपे व गवत वाढल्याने नैसर्गिक जीव म्हणजेच साप, विषारी कीटकांचा वावर दिसतो. गटारीचे पाणी पुढे जात नसल्याने तेथील नागरिकांना त्रास होत आहे. नागरिकांच्या घरामध्ये पाणी घुसत आहे, त्यांना बाहेर जाण्यासाठी सुद्धा मार्ग नाही व सांडपाणी साचून तिथे ढास तयार होत आहेत. यामुळे नागरिकांना मलेरिया, जुलाब, डेंग्यू अशा प्रकारचे आजार पसरत आहेत. तरी नागरिकांची एक कळकळीची विनंती आहे की ग्रामपंचायत चांगदेवमधील सरपंच, ग्रामसेवक, सदस्य, विस्तार अधिकारी किंवा पंचायत समिती बीडीओ किंवा जिल्हा परिषद सीओ यांनी लक्ष देऊन नागरिकांना होणाऱ्या त्रासाचं निवारण करावे असे नागरिकांकडून बोलले जात आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.